जुन्नर तालुक्यातील पारगाव तर्फे आळे परिसरातील रामवाडी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एका आठ वर्षीय मुलाचा दुर्दैवी अंत झाल्याची हृदयद्रावक घटना आज दुपारी साडेबारा वाजता घडली आहे. रोहित बाबू कापरे, वय आठ वर्षे असे मृत मुलाचे नाव आहे. रोहितचे आईवडील कांदा काढणीच्या कामासाठी धामणसई ता रोहा येथून पारगाव परिसरात आले होते. शिवारात तात्पुरत्या स्वरूपात उभारलेल्या वस्तीमध्ये हे कुटुंब वास्तव्यास होते. रोहित खेळत असताना अचानक दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. काही क्षणांतच बिबट्याने रोहितला उचलून नेल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. कामगारांनी आरडाओरडा करत शोध मोहीम सुरू केली. वनविभागाला तातडीने माहिती देण्यात आली. काही वेळाने शिवारालगतच्या परिसरात रोहितचा मृतदेह आढळून आला, अशी माहिती माजी सरपंच संभाजी शेठ चव्हाण यांनी दिली. या घटनेमुळे कांदा काढणीसाठी आलेल्या मजुरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून परिसरातील ग्रामस्थांमध्येही तीव्र संताप व्यक्त होत आहे. वारंवार बिबट्याचे दर्शन होत असतानाही ठोस उपाययोजना होत नसल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. वनविभागाने घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला असून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.